Good morning, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta च्या duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आज काढायचा आहे दसरा आणि दसरा काढायचा. अरे अरे, थांबा थांबा थांबा, तुम्ही लगेच मोबाईल बंद करू नका. मी काय तुम्हाला दसरा म्हणून राडा दाखवणार नाही माझ्या घरामधला, की मी काय राडा काढलाय, कसे भांडे घासले, असं मला काय दाखवायचं नाही. मला दाखवायचे भांडे घासलेले फक्त ते डबे, तो फक्त डब्याचा विषय. पण बाकीचा मला राडा तुमच्याबरोबर शेअर नाही करायचा, कारण तुमच्या घरी एवढाच राडा असणार आहे आता आणि मी काही नवीन दाखवणार ना. एक तर तुम्हाला वाटणार आहे की माझ्याच घरातला राडू, <laughs> तुम्हाला वाटणार आहे की माझ्याच घरातला राडा बघून मी कंटाळले आणि तुझा कुठं राडा बघत बसू आणखी. तर मैत्रिणीनो, मी तुम्हाला राडा नाही दाखवणार, पण मला तुमच्या बरोबर दोन तीन गोष्टी शेअर करायच्यात, जेणेकरून तुम्ही जर राडा आणखीन काढला नसेल, तुम्ही जर डबे लेंटेन हे आवरायला काढले नसेल, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप गरजेचा आहे. आणि त्यातनं तुम्हाला बरीच माहिती म्हणण्यापेक्षा तुमच्या कामाची गोष्ट आहे ते, की जेणेकरून लेंटेनवर जे आपला चिकटपणा होतोय. आता माझा तर इथं गॅस आहे, मी काल तुम्हाला टी कॉर्नर दाखवलेला आहे आणि वरती माझं जे लेंटेन आहे ह्या साईडचं आणि समोरच्या साईडचं, तर इथंच किचन म्हणजे इथंच गॅस असल्यामुळं वरती सगळं चिकट होतंय. आपल्या सगळ्या मैत्रिणींना माहिती आहे की वरती पूर्ण इथपर्यंत आपल्याला डबे अजिबात ठेवता येत नाही, कारण फोडणी जे दिलेलं आहे तर सगळं चिकट होतंय. कारण ट्रॉलीच्या मध्ये जी की आपल्याकडं बरेच जणांकडे, आपल्याकडं म्हणण्यापेक्षा ज्यांच्याकडं ट्रॉल्या आहेत किंवा ट्रॉल्या नसल्या तरी पण छोटे छोटे असे झुरळ टाईप, काय म्हणतात त्याला, कॉक्रोच पण म्हणता येणार नाही, काय वेगळे असते की असे किडे छोटे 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 असतात आणि ते असे कॉर्नरला कुठल्या पण जाऊन बसतात किंवा अशा ट्रॉल्यामध्ये जाऊन बसतात किंवा बऱ्याच वेळेस कुणाकुणाच्या दुरडीच्या तिथं पण असतात बघा, गॅसच्या सिलेंडर ठेवतो तिथं असतात. तर ते झुरळ होऊ नये, ते किडे होऊ नये आणि तुमच्या ट्रॉल्या पण स्वच्छ राहाव्या जर असतील तर, आणि नसतील तर जे काय आपल्या वट्ट्याखालची जागा आहे ते पण एकदम स्वच्छ राहावी, जेणेकरून, कारण ते अन्नावरती फिरले तर आपल्याला टायफॉईड होत आहे. तर त्याच्यामुळे ते थांबवण्यासाठी आणि आणखीन बरेच आजार होत असतील पण माझ्या माहितीमधला तर हा आजार आहे. तर हे टाळण्यासाठी कुठली गोष्ट केली पाहिजे आणि कशी स्वच्छ ठेवली पाहिजे ते मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. तर मैत्रिणींना तुम्हाला मी ज्यावेळेस माझं ते काम चालू असेल त्यावेळेसच मी दाखवणार आहे, तर तुम्हाला राडा दाखवत बसणार नाही. तर ज्या ज्या गोष्टी तुमच्या गरजेच्या आहेत तेवढ्या दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशीच मैत्री आपली कायमस्वरूपी राहू द्या. <clears throat> हे माझे जर्मनचे डबे आणि जर्मनच्या डब्याचा मला व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा होता की डबे कसे स्वच्छ करता येतील. मी अगोदर म्हणलं की माझ्या घरच्या डब्याचा सध्या जे आहे त्याचा लुक तुम्हाला दाखवता येते आणि हे डबे बघू शकता तुम्ही, एवढे स्वच्छ डबे आहेत की तुमच्या लक्षात येत असतील की चांदीसारखे डबे चमकायला लागलेत एकदम मस्तपैकी. आणखीन तर मला ते घासायचे राहिलेत, त्याच्या आणखीन वरचे टोपणाचे पेपर बदलायचे राहिले, तर कारण माझा दसराच मी आज काढायला लागले. फक्त मला वाटलं मनामध्ये तुमच्याबरोबर हा पण व्हिडिओ शेअर करता येत आहे. आणि खालचे डबे तर स्वच्छच आहेत, मी तुम्हाला आणखी नंतर जवळून दाखवते.
हे बघा मैत्रिणींनो, माझे स्टीलचे डबे तुम्हाला दिसत असतील, अजिबात इथं हात हे उमटलेले अजिबात नाही, ते एकदम चकाचक डबे आहेत. आणि तरी पण म्हणलं की आता दसरा म्हणलं की सगळेजण काढतात, स्वच्छ करतात, त्या निमित्ताने आपलंही स्वच्छ होणार आहे. आणि फक्त अगोदर दाखवा म्हणून दाखवायला लागले. जर आपण हातात नॅपकिन सतत असेल स्वयंपाक करताना तर कसं अजिबात धूळ होत नाही कुठल्याच गोष्टीला, किंवा हात उमटत नाहीत, हात लागत नाहीत आणि डबे नेहमीसाठी स्वच्छ अशी चकचकीत दिसते. आणि हे दसरा काढायचा राहिलेल्याच्या अगोदरची कंडिशन आहे डब्याची, एवढे स्वच्छ डबे आहेत. म्हणजे ही पण गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करावी वाटली की नॅपकिन जर आपण हातात ठेवली तर आपले डबे नेहमीसाठी स्वच्छ राहतात. आणि जर्मनच्या डब्याचा तर मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा, असं कार्पेट टाकलेलं आहे मी माझ्या लेंटेनवरती, कारण सुरुवातीला पहिल्या वर्षी मी कार्पेट टाकलेलं नव्हतं, ते पण तुम्हाला दाखवते. त्यावेळेस अक्षरशः माझं लेंटेन ह्या एवढं खराब झालं होतं, तरी मी घासून काढलेलं आहे निरम्याच्या पाण्याने. हे असं एवढं घाण झालेलं होतं हे, आणि हे खूप चिकट झालेलं आहे, हे अजिबात निघत नाही आता, कारण घासूनच एवढं स्वच्छ झालेलं आहे हे. मग त्या वर्षी काय केलं मी, माझ्याकडं कार्पेट हॉलमध्ये टाकायला आणलेलं होतं आणि नंतर हॉलला कसे चांगल्या फरशा टाकल्यानंतर मी कार्पेट काढून टाकलं होतं. मग त्यावेळेसपासून मी कसं असं कार्पेट पूर्ण लेंटेनवरती टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जी काय घाण आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा किती घाण आहे लेंटेनवरती, हे पण किती घाण आहे आणि पुढं पण सगळी घाण आहे. तर ती घाण आपल्याला तर मग हे घासण्यापेक्षा ना, कारण एवढं चढा घासा निरम्याचे पाणी करा आणि ते पाणी परत खाली फरशीवर गळतंय, ते जास्त दुप्पट राडा होते. त्यापेक्षा ही गोष्ट तुम्ही कधी पण करायची, कार्पेट टाका तुम्ही तुमच्या लेंटेनवरती, खूप स्वस्त असते कार्पेट, अजिबात महाग नाही हे कार्पेट. आणि मग असे तुकडे करून घ्यायचे. हे आता माझा हे तुकडा आहे, मी इथून ही केटेनानुसार तुम्ही कट करू शकतात. आणि पूर्ण जर याच्यावरती अंतरले तर आता फक्त मला हे उचलायचे आणि हे बाहेर नेऊन स्वच्छ खळखळ पाण्याने ब्रशने घासून घ्यायचे आणि 2 मिनिटात हे स्वच्छ होऊन जाते, लगेच हे स्वच्छ होऊन निघते. तुम्ही हे पण काम आपलं सोपं करू शकतात म्हणल्यासारखं आहे, म्हणून मला हे तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. आता एवढं जरी मी काढून स्वच्छ केलं आणि हे फक्त खालचं झाडून घेतलं तरी माझं स्वच्छ होणार आहे, कारण हे तर काही निघणार नाही आता, कारण हे तर खूप वर्षापासून झालेलं आहे आणि हे मी पूर्ण घासून काढलेलं आहे, ब्रशने घासून काढलेलं आहे, तरी हे स्वच्छ व्हायचं नाव घेत नाही आता. त्याच्यामुळं मग हे आता असंच ठेवलेलं आहे, फक्त आपण कार्पेट टाकायचं आणि कार्पेट टाकल्यावर कसं आपल्याला स्वच्छ वाटतंय आणि कार्पेट धुवायलाही स्वच्छ होतंय. हे बघा मैत्रिणींनो, कार्पेट टाकल्यामुळं किती स्वच्छ राहिलेलं आहे. कार्पेट खाली मी काढून टाकलेले आहेत, कारण आता मला ते खळखळ निरम्याच्या पाण्याने धुवून काढायचे आहेत आणि नंतर मग याच्यावरती अंथरून मग डबे ठेवणार आहे. आणि कार्पेट टाकल्यामुळं स्वच्छ राहिलेलं आहे. जर तुमचं स्वतःचं घर असेल तर नक्की तुम्ही कार्पेटचा वापर करा, कारण कार्पेटने खूप स्वच्छ राहते, अजिबात घाण होत नाही. आणि जर तुम्ही किरायच्या घरात असेल तर कार्पेट अजिबात वापरू नका, कारण कुणाचं लेंटेन छोटं कुणाचं लेंटेन मोठं असते. त्यावेळेस मग मात्र पेपर टाकायचे आणि आपलं काम भागवायचं आणि थोडेफार पैसे पण वाचवायचे.
बघा, आपलं कार्पेट धुवून झालेलं आहे, किती स्वच्छ निघाले आता ते, अजिबात चिकटपणा वाटेना गेलाय आणि पूर्ण कार्पेट हे एकदम स्वच्छ निघालेलं आहे. जे की सकाळी आपण पाहिलं होतं किती चिकट होतं आणि 10 मिनिटामध्येच एवढं सगळं क्लीन निघालेलं आहे. वाळवून मी आता अंथरून पण ठेवलंय. आता मी तुमच्यासमोर डब्बा घासून घ्यायला लागले. साधं साबण आहे आपलं, जे की आपण कपड्याला वापरतो ते साबण वापरायले मी. मला डबा घासून घ्यायचा आहे. डब्याला अजिबात मेहनत लागणार नाही, ते मला तुम्हाला सांगायचं आहे. हे बघा, साधी घासणी आहे, ताराची घासणी नाही आणि काळं साबण नाही, जे की आपण जर्मनच्या डब्याला वापरतो असं काही नाही. साधं निरम्याचं पाणी किंवा साध्या साबणाने आपल्याला डब्बा घासून घ्यायचा आहे. मधून पण बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी जर्मनचे भांडे घासून घेते, म्हणजे जर्मनचे डबे घासून घेते मी. आता मी तुम्हाला बाहेर नेऊन हा डबा दाखवते. हे बघू शकता, एवढा स्वच्छ डबा निघालेला आहे. तुम्ही पेपर लावत असाल तर बघा मैत्रिणीनो, जर डब्याला तुम्ही पेपर लावत असाल किंवा कॅरी बॅग लावत असाल किंवा बऱ्याच जणांना चुनरी पेपर लावायची सवय असते आणि त्याच्यामुळे एकतर छान पण दिसते चुनरी पेपर लावल्यावर. आणि जरी चुनरी पेपर लावायचा नसेल तेवढा महाग आपल्याला पैसे, तेवढे पैसे आपल्याला जर खर्च करायचे नसतील तर तुम्ही साधे पेपर पण लावू शकता, जसं की मी लावते. तर बघा, पांढरा शुभ्र आपलं टोपण राहिलेलं आहे, पांढरं शुभ्र टोपण राहते आपलं. आणि फक्त आपल्याला साधं जरी धुवून घेतलं, साधं एकदा घासणी जरी फिरवून घेतली तरी आपलं टोपण किती स्वच्छ राहत आहे. त्याच्यामुळे मैत्रिणींनो लक्षात ठेवायचं की डबे आता दसऱ्याचे काढणं झाले, एक तर तुम्ही पेपर किंवा कॅरी बॅग काही लावू शकता आणि वर्षभर असे टोपणं आपले चकचकीत राहतील मग. आणि नंतर दुसऱ्या वेळेस दसरा काढताना किंवा उन्हाळ्यामध्ये डबे घासताना अजिबात तुमचे हात दुखणार नाही, तुम्हाला त्रास पण होणार नाही आणि करायलाही सोपं वाटतंय आणि छान पण वाटतंय. मग कुठली घासणी वापरायची अजिबात गरज नाही, एवढं चकाचक टोपण निघालेलं आहे मधून बाहेरून, फक्त आपलं पेपर वापरण्यामुळं. ट्रॉल्या कशा साफ करता येतील जेणेकरून त्याच्यामध्ये झुरळ, किडे, कॉक्रोच असं काही होऊ नये, त्यासाठी मी काय करते ते मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. त्यावेळेस आपलं सामान असते त्यावेळेला बघा किती स्वच्छ वाटतंय, काही करायची गरज नाही आपल्याला असे वाटायला लागलं होतं. आणि बघा आता मी थोडंफार सामान काढलेलं आहे, जे चमचे ते असतात तर त्या जागी खाली एवढी घाण निघालेली आहे, त्याच्या जवळून दाखवायला लागली मी तुम्हाला लक्षात येण्यासाठी. प्रत्येक ट्रॉलीमध्ये अशी घाण आहे. तर आता तेही सगळं स्वच्छ करून घ्यायचं आणि हे कार्पेटचे तुकडे मी जे टाकलेले ते सगळे काढून मी पुसून घेणार आहे. प्रत्येक ट्रॉलीमध्ये असेच कार्पेट टाकलेले आहेत. आणि कार्पेट टाकण्याचा फायदा म्हणजे मैत्रिणींनो, जर तुमचं ग्लासला, वाट्यांना, चमचे ठेवताना चमच्यांना थोडंफार जर पाणी लागलं असेल तर ते खाली उतरत नाही, जे की आपल्या गंज चढू नये म्हणून कधी पण कार्पेट टाकून घ्यायचं, जेणेकरून खालीपर्यंत पाणी जाणार नाही आणि आपल्या ट्रॉल्या गंजणार नाहीत. झाडून झाले सगळं. आता आता स्वच्छ कपडा घ्यायचा एखादा, म्हणजे थोडाफार वल्ला आणि एक पूर्ण कोरडा, असे दोन कपडे घ्यायचे आणि मधून सगळं पुसून घ्यायचं, जेणेकरून हे जे ट्रॉलीचे स्टँड असते त्याच्यावरती बसलेली धूळ असते तर ती धूळ साफ होणार आहे. आणि कसं होतं आहे, नेहमी नेहमी धूळ राहून ना नंतर तिथं चिकटपणा वाढते आणि मग आपल्या ट्रॉल्या कशा जाम होतात. त्याच्यासाठी ट्रॉल्या जाम होऊ नये म्हणून एकदम ओल्या कपड्याने, ओला म्हणजे थोडासा ओला, जास्त पाणी नाही घ्यायचं, नाही तर ते पाणी घेतल्यामुळेच गंजून जाईल ते नंतर. एक थोडाफार ओला कपडा घ्यायचा आणि त्याच्याने पुसून घ्यायचा अगोदर, आणि नंतर कोरडा कपडा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्याने पुसून घ्यायचं. आता सगळ्या ट्रॉली ही शॅम्पूची पुडी वापरली क्लिनिक प्लस, आणि कुठली शॅम्पूची पुडी आपण वापरू शकतो असं काही नाही की हेच वापरायची. आणि फक्त हे शॅम्पूचं पाणी आहे. आणि मला ह्या जे ट्रॉल्या निघाल्यात आपल्या स्टीलच्या, ह्या सगळ्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आता शॅम्पूच्या पाण्याने आणि नंतर साध्या पाण्याने पुसून घेणार आहे. आणि त्याच्याबरोबरच हे जे चिकटपणा आहे ट्रॉल्यामध्ये, जे आपले हात लागलेले असतात कधीमधी, तर हे पण नंतर स्वच्छ होणार आहे त्या शॅम्पूच्या पाण्यानेच. आणि त्याचबरोबर आपल्याला समोरचं TV unit ते पण साफ करून घ्यायचे. आणि एवढं शॅम्पूचं पाणी भरपूर झालं या गोष्टींसाठी. मधून तर ट्रॉल्या पुसून घेतल्यात. आता आता मला लाल हीट मारून घ्यायचं आहे त्याच्यावरती. आणि बाहेरचं हे पुशेपर्यंत किंवा मधल्या जे आपण स्टीलच्या ट्रॉल्या काढलेल्या आहेत त्या पुसून घेईपर्यंत मध्ये थोडासा 1-1.5 तासाचा वेळ निघून जाते. आणि फॅन पण चालू ठेवायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपण नंतर भांडे ठेवणार आहेत त्याच्या असते, त्याच्यामुळं 1-1.5 तासमध्ये वेळ जाते आपण ज्यावेळेस भांडे लावून ठेवतो. तर मग आता माझं फक्त मधून पुसल्यात मी आणि लाल हीट मी कोपऱ्यामध्ये मारून घेणार आहे, जेणेकरून फॅन बंद करते. एक तर अगोदर फॅन बंद केला आहे, फॅन बंद करूनच आपण मारून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवते. फॅन बंद करायचा आहे आणि कोपऱ्यावरती हे मारून घ्यायचे, जेणेकरून नंतर पुढचे 6 महिने इथं कॉक्रोच अजिबात होत नाही.
आणि हे कसं लाल हीट ज्यावेळेस तुमचे भांडे नसतील ट्रॉलीमध्ये त्याच वेळेला मारायचे. ट्रॉलीमध्ये भांडे असताना अजिबात मारायचं नाही, कारण हे खूप विषारी असतंय. माझं सगळीकडे मारून झालेलं आहे. आता स्वच्छ हात धुवून घ्यायचे एकदा. आता साफ करून घेणार आहे ह्या सगळ्या ट्रॉल्या आणि आता फॅन फुल चालू करणार आहे, जेणेकरून सगळ्या ट्रॉल्या मी उघड्या करून ठेवते, जेणेकरून इथं हवा खेळती राहते. आणि हवा खेळती राहिल्यानंतर कसं होतंय, त्याचा वास पण, त्याचा वास पण लाल हिटचं जरा जास्त असते, ते पण कमी होणार आहे. आणि त्याचबरोबर नंतर आपल्याला भांडे ठेवायचे तर त्यावेळेला त्या भांड्यांनाही वास लागणार नाही. आणि भांडे जवळपास मी आणखीन 2-3 तासांनी मध्ये ठेवणार आहे, वास पूर्णपणे गेल्यानंतर. आता ह्या ट्रॉल्या पुसून घेते आणि हे तर काम माझं आणखीन 2-3 तास चालणार आहे. तुमच्या माहितीसाठी एवढ्या गोष्टी होत्या मैत्रिणींनो. तर आता मी आजचा व्हिडिओ हा इथं संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.